खाकी गणवेशाची अंमलबजावणी झाली आणि प्रत्येकजण खाकी गणवेश वापरायला पण लागला. शासनाने एक वेतन श्रेणी लागू केली पाहिजे. त्या अनुषंगाने निदान आता आपल्याला पाच ते सहा हजार रुपये पगार वाढवून द्यायला पाहिजे. नमस्कार मंडळी, मी परसू सखे. कसे आहात? बरे आहात ना? बरेच असायला हवे. P for parshu या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी गावी आलेलो आहे, त्यामुळे माझं जे बॅकग्राऊंड दिसतंय ते शेतीचं दिसतंय. मी हा जो व्हिडिओ आहे तो शेतीमधून काढलेला आहे, शेतामध्ये बसून काढलेला आहे. त्यामुळे तुम्हाला माझं बॅकग्राऊंड हे शेतीचं, शेतीविषयक दिसेल किंवा शेती असलेलं दिसेल. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की बरेच दिवस झाले, दहा ते बारा दिवस झाले मंडळाचा व्हिडिओ येऊन. बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की तुमचा अजून व्हिडिओ आलेला नाही, अशा अशा काही मुद्दे आहेत ते तुम्ही उपस्थित करायला हवेत. असाच एक महत्त्वाचा मुद्दा तुमच्यासमोर मी घेऊन आलेलो आहे, जो खरंच खूप महत्त्वाचा आहे. त्यासाठी जर मुद्दा तुम्हाला ऐकायचा असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा आणि मला वाटतं तुम्ही नक्कीच पाहाल आणि लाईक सबस्क्राईबसुद्धा कराल. मित्रांनो, जर चॅनलला कोणी नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. मित्रांनो, मी महत्त्वाच्या एका मुद्द्याकडे येतो. सरकारने खाकी गणवेशाची अंमलबजावणी तर केली, प्रत्येकजण खाकी गणवेश वापरायलाही लागला. ज्यांनी ज्यांनी ह्यासाठी प्रयत्न केले त्या सर्वांचं खरंच कौतुक करावंसं वाटतं. परंतु खाकीला शोभेल असा आपला पगारसुद्धा झाला पाहिजे. अर्थातच शासनाने एक वेतन श्रेणी नमूद केली पाहिजे. वाढत्या महागाईनुसार शासनाने जी गेल्या सहा वर्षामध्ये आपली पगारवाढ थांबवली आहे, त्या अनुषंगाने निदान आता आपल्याला पाच ते सहा हजार रुपये पगार वाढवून द्यायला पाहिजे. यासाठी आपल्या सर्व संघटनांनी एकत्र येऊन लढले पाहिजे आणि त्या सर्व संघटनांना आपण एकत्र येऊन साथ दिली पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. तोपर्यंत बाय बाय, टाटा, जय जिजाऊ, जय शिवराय.